पिऊ पडली. पडली पिऊ.
हॅलो नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. ओळखा बरं, आज आपण कोणती रेसिपी करणार आहोत आणि या भाजीला काय म्हटले जाते हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे बरं का तुम्ही. आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि रेसिपी पण संपूर्ण पाहायची आहे, तेव्हाच तुमच्या लक्षात येईल की मी आज भाजी कोणती बनवणार आहे ते. मस्त अशी मी आज आता नाही सांगू शकणार, भाजी बनवल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्ण नाव सांगेल या भाजीचं की याला नेमकं काय म्हटलं जातं. पण ही जी भाजी आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, मार्केटमध्ये कमी प्रमाणामध्ये विकायला येते, कारण मार्केटमध्ये तुम्ही जेव्हा जाताल त्याचं या भाजीचं प्रमाण तुम्हाला कमीच दिसलं जाईल. अशी भाजी आपण आज शरीरासाठी एकदम पौष्टिक आहे, हीच रेसिपी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. नाव देखील पुढे सांगणार आहे. चला मग व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला रेसिपी सुरू करूया. चला तर मग फायनली मी या भाजीचं नाव तुम्हाला सांगून देते. या भाजीला म्हटलं जातं ब्रोकोली. हां, ब्रोकोली म्हटलं जातं याला. आणि आज तीच आपण भाजी एकदम शरीरासाठी पौष्टिक अशी भाजी तयार करणार आहोत. चला मग आता तुम्हाला नाव तर माहीत झालं, चला की मग आता रेसिपी सुरू करूया. रेसिपीसाठी आता ही जी ब्रोकोली आहे एका बाउलमध्ये टाकून घेऊया आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. आणि ही ब्रोकोली एक 5 ते 7 मिनिटे साधारण तुम्हाला कमी गॅसवरती अशी मस्त मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आता इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे यामध्ये आणि अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि छान अशी ब्रोकोली आता तुम्हाला गॅसवरती ठेवून शिजवून घ्यायची आहे 5 ते 7 मिनिट. चला मग आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे. आता याला साधारण 5 ते 7 मिनिटे ब्रोकोलीला छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि शक्यतो तुम्ही आवाजाकडे माझ्या इग्नोर करा, कारण आज आवाज व्यवस्थित येत नाही आहे माझा, कारण मला सर्दी खूप जाम झालेली आहे. तर प्लीज आवाजाकडे इग्नोर करा आणि रेसिपीकडे लक्ष द्या, ठीक आहे. तर चला मग शिजवून घेऊया आता आपण 5 ते 7 मिनिटे याला. ब्रोकोली आपली छान अशी शिजते तोपर्यंत आपण तव्यावरती ब्रोकोलीसाठी मसाला तयार करून घेऊया. अगदी थोडंसं तव्यावरती तवा तापल्याच्या नंतर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि त्यामध्ये आपण चिरून घेतलेला कांदा, चिरून घेतलेला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या तुम्हाला इथे घालून घ्यायच्या आहेत आणि मस्त हा मसाला तुम्हाला हलवून घ्यायचा आहे.
चांगला मसाला भाजून घ्या. मसाल्यावरती सर्व काही आहे. छान मसाला भाजून घ्यायचा आहे तुम्हाला लालसर भाजेपर्यंत हे टोमॅटो आणि कांदा आणि लसूण छान मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आता मसाला भाजते तोपर्यंत आपण ब्रोकोली शिजली का ते पाहूया. बघा मस्त अशी ब्रोकोली आपली शिजलेली आहे. हे बघू शकता मस्त शिजली आहे. आता गॅस बंद करूया आणि आपण आता ब्रोकोली शिजली आहे. आता मसाला तयार करून घेऊन भाजी बनवूयात याची. छान असा मी आता मसाला भाजून घेते. बघा चांगला मी मसाला भाजून घेतलेला आहे. आता मसाला गार होण्यासाठी मी प्लेटमध्ये काढून घेते. बघा असाच मसाला भाजून घ्यायचा आहे छान असा. आता मी प्लेटमध्ये काढून घेते याला गार होण्यासाठी गॅस बंद करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आपला मसाला छान असा प्लेटमध्ये गार झालेला आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला टाकून देऊया आणि छान मसाला मी आता बारीक वाटून घेते. बघा छान असा मसाला मी वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. बघू शकता एवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला मसाला हा बारीक वाटून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे. आता आपण भाजीसाठी फोडणी देऊया. 2 चमचे तुम्हाला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे आणि आता आपण जिरे मोहरी घालून घेऊया. जिरे मोहरी छान तडतडली गेली की त्यामध्ये आपण मिक्सरमध्ये वाटलेला मसाला घालून घेऊया. मसाला छान असा मी हलवून घेते. लाल कलर येईपर्यंत, लालसर रंग येईपर्यंत मसाला छान असा हलवत राहायचा आहे. बघा छान असा मसाला मी हलवून घेतलेला आहे. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. आपण अर्धा चमचा यामध्ये हळद घालून घेऊया. आता अर्धा चमचा लाल तिखट टाकायचा आहे, सॉरी काळं तिखट, आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचा आहे. अर्धा चमचा धनेपूड टाकायचा आहे आणि अर्धा चमचा तुम्हाला गरम मसाला ॲड करायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी मीठ या ह्याच्यामध्ये पण घातलेलं होतं म्हणून मी मीठ यामध्ये कमी घातलेलं आहे. आता छान मसाले हलवून घेऊयात आपण. आता मसाला छान हलवून घेतलाय. मसाला खाली लागू नये म्हणून अगदी थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि छान मसाला हलवून घ्यायचा आहे. मसाल्याला तरी काढून घ्यायची आहे. बघा छान तरी आलेली आहे. आता आपण जे शिजवलेली ब्रोकोली घालून घेऊया आणि ब्रोकोलीला पण छान असं हलवून घेऊयात. यामध्ये मिक्स करून घ्यायचं. ब्रोकोली छानपैकी मिक्स झालेली आहे. आता गरजेनुसार पाणी घालून घेऊयात यामध्ये.
आणि मस्त असं हलवून घ्यायचं आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा आणि खूप शरीरासाठी अत्यंत पौष्टिक भाजी आहे आणि खायला देखील अगदी भारी लागते. आणि छान अशी आता भाजीला आपण उकळी काढून घेऊयात. बघा छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण वरतून कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजीला मस्त असं हलवून घेऊया. बघा किती मस्त अशी भाजी तयार झाली आहे की नाही ब्रोकोलीची. या पद्धतीने नक्की बनवून बघा. भाजी मस्तपैकी शिजली आहे आणि मस्त अशी शिजवून तयार झालेली आहे खाण्यासाठी. या खायला खूप मस्त होते ही ब्रोकोलीची भाजी. तुम्ही एकदा हे माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या प्रियंका's किचन मराठी या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या प्रियंका's किचन मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.